जालना लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी डॉक्टर कल्याण काळे यांची बहुमताने निवड करण्यात आल्याबद्दल फ़ुलंब्री शहरामध्ये आज त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी भव्य रॅली देखील काढण्यात आली होती. यावेळी नामदेव पवार, विलास औताडे, सुदाम मते, संदीप बोरसे, विश्वास औताडे, पुंडलिक जंगले, प्रशांत नागरे, ज्ञानेश्वर जाधव, वरुण पाथरीकर, फैयाज शहा, इद्रिस पटेल, राजेंद्र पाथरीकर, राजेंद्र ठोंबरे, असगर पटेल यांच्यासह अनेकांची प्रमुख उपस्थिती होती. जालना लोकसभेच्या खासदारपदी डॉक्टर कल्याण काळे यांची बहुमताने निवड झाल्याबद्दल त्यांचा फ़ुलंब्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मंगल कार्यालयाच्या समोर भव्य सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. सत्काराच्या निमित्ताने तेथील महात्मा फुले चौक ते मार्केट कमिटीपर्यंत रॅली देखील काढण्यात आली होती. या रॅली दरम्यान महाविकास आघाडीच्या वतीनं डीजेच्या तालावर नृत्य करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सोमनाथ करपे, दीक्षा पवार, छाया जंगले, मंगला कापरे, सुनीता मारक, मुदस्सर पटेल, अंबादास गायके, संतोष मेटे, सदाशिव विटेकर, श्रीराम मस्के, बाबूराव डकले यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.
की ज्या फुलंब्रीला या मतदारसंघाला मी आपल्या भरोश्यावर सोडून जालना जिल्ह्यामध्ये गेलो होतो आणि तुम्हाला आवाहन केलं होतं की आता सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे. आणि जालन्याला जाऊन भाषण करत होतो की मी फुलंब्रीमध्ये नंबर 1 राहणार आहे. तो शब्द आपण खरा ठरवला, माझ्या हाकेला ओ दिली आणि जालना लोकसभा मतदारसंघामध्ये फुलंब्रीचं वजन वाढवलं. फ़ुलंब्री विधानसभा मतदारसंघावर जो डाग होता तो मिटून टाकण्याचं काम महाविकास आघाडीतल्या पक्षांनी तर केलंच.